नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. इंटिग्रेटेड योग शिबिराचे उमरेड शहरामध्ये आयोजन. शिबिरार्थींनी घेतले योग अभ्यासाचे धडे. स्थानिक उमरेड शहरातील जीवन विकास विद्यालयाच्या प्रांगणामध्ये इंटिग्रेटेड योग शिबिराचे आयोजन नुकतेच पार पडले आहे. आर एस एस व कोलपावर उमरेड एरियाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित इंटिग्रेटेड योग शिबिरात योगा अभ्यासाचे धडे या शिबिरामध्ये शिबिरार्थींना देण्यात आले. हे विशेष महिला पतंजली योग समितीच्या पूर्व महाराष्ट्र राज्य प्रभारी संजीवनी माने तथा राज्य महामंत्री माया चव्हाण यांनी यावेळी योग अभ्यासाचे धडे देताना योग करण्याची योगी योग्य जी पद्धत आहे त्याचे प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून समजावून सांगितलेले होते. मानवी जीवनामध्ये शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी योगाचे महत्त्व याबाबत मान्यवरांनी आपले मनोगतही मंचावरून व्यक्त केले. शिबिराचे उद्घाटक म्हणून माजी आमदार सुधीर पारवे, राजू पारवे, आर एस एसचे नगरसंचालक अनिल गोविंदानी, कोलपावर फाउंडेशनचे अध्यक्ष संजय दाडे, जिल्हा प्रभारी संगीता मिश्रा, युवती प्रभारी इंद्रायणी फुकट, दिलीप रहाटे, वसुंधा खते खंते, निखिल नखाते आदींची यावेळी मंचावर उपस्थिती होती. शिबिराचे सूत्रसंचलन व आभार कृष्णकुमार मिश्रा यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी सतीश चकोले, चंद्रकांत वंजारी, शशिकांत पवार, अमित शेंद्रे, वनिता हेडाऊ, हर्षा नागपुरे, अश्विनी इखारकर, शैलजा गुप्ता, प्रीती चांदेकर, चंदना ठाकरे, रेखा राऊत आदींनी अथक प्रयत्न घेतले. या शिबिराला नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला होता. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.